स्वागत करूया. सन्मानित केलं जातं. साहिली.
रणजितदादा शिरोळे हे नाव तर आम्ही फार ऐकलं होतं, पण कधी आम्ही त्यांना बघितलं नव्हतं आणि आज आम्ही साक्षात त्यांना बघून आम्ही त्यांच्या त्यांच्या हस्ते ना बक्षीस स्वीकारलं आहे. आम्हाला फार आनंद झाला आहे.
तुझं नाव काय?
तृप्ती पाटोळे.
कितवीत गेली तू?
आता मी 11वीला गेली आहे.
10वीला किती टक्के पडले?
मला 58.7% होते.
तर पुढे तुला काय व्हायचंय, काय अपेक्षा आहे?
बघूयात, कॉलेज करूयात, पण माझा अशी एक इच्छा आहे, वडिलांकडनं मिळाले की मला पोलीस भरती करायची, मग मी त्यासाठी तर माझे प्रयत्न सुरू आहेत.
विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमच्याकडनं एक छोटासा हा उपक्रम आम्ही राबवण्यात आला. याच्यात माझे आमच्या पक्षाचे सगळे सहकारी, आमचे निलेश जुनवणे आहेत, विशाल पवार आहेत, उदय गडकरी आहेत, विजय बोरकर पण होते, जितेंद्र कांबळे, आकाश धोत्रे आणि आमचे इथले पक्षाचे पदाधिकारी दत्ताभाऊ रणदिवे, त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथं राबवण्यात आला. या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याच्या मागचं कारण असं की भविष्य ह्या देशाचं ही विद्यार्थी आहेत, पुढे जाऊन शिक्षण घेतील. आज त्यांचे पालक पण इथं होते. आपल्याकडं अनेक अडचणींना यांना सामोरं जावं लागतं, कुठेतरी शिक्षणात अडथळा येतो, शिक्षणमध्येच थांबतो, तर ते होऊ नये. चांगले विद्यार्थी आहेत, पुढे जाऊन हेच हा राष्ट्र घडवणार आहेत. त्यांच्यातले काही लोक अधिकारी बनतील, राष्ट्रसेवेत त्यातून जातील, कोणी कुठल्या क्षेत्रात जाईल आज आपण सांगू शकत नाही. पण ह्यांनी पुढे शिक्षणाच्या बलबुत्यावरती आपल्या देशाची, आपल्या समाजाची, आपल्या घराची प्रगती करावी, यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सदैव सन्माननीय अमित साहेब ठाकरे आमचे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष पण आहेत, तर राजसाहेबांनी विद्यार्थी सेना आधी बघितली, तर विद्यार्थ्यांचे प्रश्न त्यासाठी त्यांना काही मदत लागली त्यासाठी पक्ष म्हणून आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि त्यांनी आयुष्यात आणि भविष्यात खूप चांगले काहीतरी घडवावं हीच आमची एक इच्छा पण राहील आणि त्यांना आशीर्वादही राहील.
प्रार्थना पण होती दादांची की आई जगदंबे चरणी या विद्यार्थ्यांचं भलं व्हावं अशी.
दादा हे मोठं व्यक्तिमत्व आहे. या वस्तीसाठी तुम्ही त्यांच्याकडून काय अपेक्षा व्यक्त करा?
निश्चितपणे या वस्तीचा विकास त्यांच्या माध्यमातून व्हावा. उद्या त्यांनी आम्ही त्यांच्याकडे भावी आमदार म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतोय आणि आमच्या प्रयत्नातून आम्ही त्यांना उद्याचे भावी आमदार करण्याची आम्ही पूर्णपणे ताकद लावणार आहेत आणि हीच इच्छा आहे की त्यांनी उद्याचं त्यांच्या स्वरूपाने आम्हाला या वस्तीला, या छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघाला आमदार मिळावं एवढीच मी आई जगदंबेचरणी मनापासून प्रार्थना आहे की त्यांनी उद्याचा आमदार असावं आणि आम्ही त्याच्यासाठी 100% प्रयत्न करणार आहोत.